कोणी जर चुकीच्या पद्धतीने गोष्टी करू बाध्य असेल की ती दादागिरी की दादागिरी हाणून पाडवा आणि आमच्या आडवे येतील ना त्यांना आडवे करून आम्ही पळे आता गेले एवढं पंचवीमध्ये आडवे झालेले होते आता कुठं उभे राहिलेले आहेत आता त्यांनी त्याचा विचार करावा लोकांची सेवा करावी दसऱ्याला नवी मुंबईच्या रावणाचं दहन होणार विजय चौगुले यांची मंत्री गणेश नाईक यांच्यावर सडकून टीका दोन दिवसांपूर्वी वनमंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना ठाण्यात आम्हाला आडवे येतील त्यांना आडवे करू असं वक्तव्य केलं होतं यावर आता शिंदे गटाचे उपनेते विजय चौगुले यांनी गणेश नाईक यांच्यावर टीका करताना अंबानींच्या जीवावर मंत्रिपद मिळाल्यांनी जास्त उडू नये संधी मिळाली तर जनसेवा करावी कुणी आडवे करण्याची भाषा करत असेल तर आम्ही बांगड्या भरल्या नाहीत आम्हालाही आडवे करता येतं इतका अहंकार झाला असेल तर दसऱ्याला नव्या मुंबईच्या दहन होईल आम्ही माहितीच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करत आहोत मात्र कोणी अहंकाराची भाषा करत असेल तर त्यांचा अहंकार आम्ही उतरवणार अशी टीका विजय चौगुल यांनी केली आता गेले एवढे मध्ये आडवे झालेले होते आता कुठे उभे राहिलेले आहेत आता त्यांनी त्याचा विचार करावा लोकांची सेवा करावी नाहीतर आडवी करायला का बाकीच्या लोकांनी का भांगड्या भरलेल्या नाहीये आमच्या पण कोण आडवे आले तर त्याला पण आम्ही आडवे दिल्याशिवाय राहणार नाही मागच्या पंचवार्षिकमध्ये या नव्या रावणाचा अहंकार एका लाडक्या बहिणीने केला लाटक्या बहिणीने दहन केलेला होता कुठं अंबानीच्या जीवावर आता कुठं मंत्री वगैरे झालेले त्याचा उपभोग चांगल्या पद्धतीने आणि जनतेची सेवा करावी नाहीतर या नव्या मुंबईतल्या रावणाचा दहन झाल्याशिवाय या दसऱ्याला दहन झाल्याशिवाय राहणार नाही आणि आता दिवाळी आलेली तर दिवाळी जसं जवळच आहे तेव्हा जनताच दाखवून देईल कोण रावण आणि कोण राम आणि रामाच्या राम काय असतो आणि रावण कोण असतो हे त्यांना लवकरच दाखवून देण्यात येईल नाहीतर आज एवढं वर्ष मंत्री उपभोगलेला मनुष्य वनमंत्री झाला नसतात बघा ही मी तुम्हाला बोललो ना या राव रावणाला फार अहंकार आलेला आहे मंत्री झालेला आहे नशीब वनमंत्री झालेला आहे तरी त्यांना एवढा अहंकार चढलेला आहे उद्या दुसरं कुठल्या जर मंत्री झाले असेल तर बघायला नको तर युती महायुती इथे बसलेली आहे आणि महायुतीच्या माध्यमातून जे धोरण ठरेल ते धोरण ठरलेलं जाणार आहे हा कोण बोलणार आहे म्हणून मग मी सांगतो की याने जास्त अहंकारामध्ये राहू नये नाही तर दसऱ्याला ह्याच नव्या मुंबईच्या रावणाचा अहंकार झाल्याशिवाय राहणार नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी